स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. नेरळकरांना येणाऱ्या पिण्याच्या पाण्यातून चक्क साप बाहेर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नेरळ स्टेशनआळी परिसरात राहणारे तबरेज नजे यांच्या नळाला पाणी येत नव्हतं. त्यामुळे नजे यांनी खासगी प्लंबर बोलावून पाईपलाईन चेक केली असता साप आढळून आला. दरम्यान या घटनेनं नेरळकरांना कुठल्या पद्धतीनं पाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाजलं जातंय याचा एक उत्तम नमुना समोर आलाय. रायगड जिल्ह्यातील मोठी समजली जाणारी नेरळ ग्रामपंचायत नेहमी चर्चेचा विषय राहिली आहे. सध्या या ग्रामपंचायतीनं नव्या वादाला तोंड फोडलंय. पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमधून साप निघाल्यानं ही चर्चा होऊ लागली आहे. नेरळ गावातील स्टेशनआळी परिसरातील तबरेज नजे यांच्या घरात गेले दोन दिवस पाणी येत नव्हतं. त्यामुळे नजे कुटुंब हे पाण्याच्या समस्येमुळे हैराण झाले होते. नेरळ ग्रामपंचायतीमधील पाणी विभागाचे कर्मचारी यांना सांगून देखील कर्मचारी समस्या सोडवायला पोहोचलेच नसल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे खासगी कर्मचारी घेऊन नजे यांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतला. पाण्याच्या पाईपलाईनमधून कुठे गळती होते का याची चाचपणी करण्यात आली, मात्र कुठेही पाईपलाईन फुटली नव्हती. अखेर जलवाहिनी उघडून पाहिली असता पाण्याच्या वॉल्वजवळ मृत साप जलवाहिनीमध्ये अडकून पडल्याचं निदर्शनात आलं. त्या सापामुळे नजे यांच्या घरी पाणी येत नव्हतं. सापाला पाहून नजे कुटुंब व परिसरातील नागरिक सगळ्यांनाच धक्का बसला. दरम्यान पाईपलाईनमधून हा साप बाहेर आलेला पाहून नागरिक संतप्त झालेत. तर या प्रकाराबाबत नेरळ ग्रामपंचायत प्रशासन अनभिज्ञ असल्याचं दिसून आलंय. ग्रामसेवक अरुण कारले यांनी यावर प्रतिक्रिया देत असे सांगितले की संबंधित प्रकार आम्हाला समजला, त्यामुळे कसे घडले याची माहिती करण्यासाठी ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलंय. पाईपलाईन ही सगळीकडून बंदिस्त असते, मात्र तरीही संबंधित प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. एकूणच आजवर नेरळ ग्रामपंचायतीच्या नळ पाईपलाईनमधून कित्येक वेळा साप अडकल्याचा प्रकार समोर आले होते. त्यातच पुन्हा घटना समोर आल्यानं नेरळकर खरंच सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर तबरेज नजे यांनी ग्रामपंचायत प्रशासनानं शोध घेऊन पुढे अशी घटना घडू नये याकरिता पाईपलाईनला जाळी वगैरे लावणे गरजेचं आहे. नागरिकांचे हित आणि आरोग्य जपणं हे तेथील स्थानिक स्वराज्य संस्थेची जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.